तर मी आज बनवते अगदी साधी सोपी पास्ताची रेसिपी. तर इथं मी पास्ता घेतला आहे, एक मोठी वाटी भरून पास्ता घेतला आहे आणि त्यासोबत इथं मी 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा मीठ घालते आणि 1 चमचा भरून तेल घालते. त्यानंतर जो पास्ता घेतला आहे हा पास्ता मी या पाण्यामध्ये घालून घेते. तर तेल आणि मीठ घातल्यामुळे पास्ता एकमेकांना चिटकत नाही, छान असा सुटा सुटा राहतो. तर आता इथं एका चमच्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झाकण घालून एक 7-8 मिनटं हा पास्ता शिजवून घेते किंवा मग पास्ता छान मऊ होईपर्यंत व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. ते इथे 7-8 मिनटानंतर बघते मी पास्ता चांगला असा शिजला आहे, खूप मस्त असा मऊ झाला आहे. तर याच्यातलं सर्व पाणी मी काढून घेते. तर चाळणीमध्ये ओतून मी यातलं सगळं पाणी काढून घेते, जेणेकरून व्यवस्थित असं सुटा सुटा राहील त्यासाठी. तर इथं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि परत एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथं हा पास्ता शिजला आहे, तर याची फोडणी बनवते. तर ते सगळ्यात अगोदर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक 2 चमचे मी तेल गरम करून घेतलं आहे. चांगलं कडकडीत गरम करून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा भरून बारीक चिरलेला लसूण घातला आहे. त्यासोबत एक हिरवी मिरची घातली, तिखट आपल्या चवीनुसार घालायचं. मी अगदी सोप्या पद्धतीने तर पास्ताची रेसिपी दाखवते. तर लसूण आणि मिरची थोडीशी लाल झाली. आता ह्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा घालते. तर कांदासुद्धा अगदी लालसर होईपर्यंत इथं परतवून घ्यायचे. तर अगदी लगेचच इथं कांद्याने सुद्धा छान असा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. तर आता इथं मी टोमॅटो आणि कांदा घालूनच हा पास्ता बनवते. तर तुम्ही इथं शिमला मिरची परत तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या घातल्या ना तरीसुद्धा चालेल. मक्याचे दाणे घातले तरी चालतील, वाटाणे घातले तरीसुद्धा चालेल. आपल्या आपल्या पद्धतीने आपण याच्यामध्ये आवडीनुसार भाज्या घालू शकतो. आता इथं थोडंसं मी मीठ घातलं आहे, कशासाठी तर इथं टोमॅटो आणि कांदा पटकन असा मऊ होईल त्यासाठी. तर परत एकदा हलवून घेतलं आहे आणि याच्यामध्ये हा पास्ता मसाला घालते. तर साधारण हा एक चमचा भरून पास्ता मसाला आहे एका पॅकेटमधला. परत हा सर्व मसाला मी मिक्स करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये जो मी पास्ता थंड करायला ठेवला होता हा पास्ता घालून घेते आणि एक 2 ते 3 मिनटं हा पास्ता अगदी छान असा परतवून घ्यायचा, जेणेकरून सर्व मसाला आतपर्यंत जाईल पास्तामध्ये. आता इथं मी कांदा भाजताना मीठ घातलं होतं, शिजवतानासुद्धा मीठ घातलं होतं. आवश्यकता वाटली तर अजून थोडंसं इथं मीठ घालायचं. तर आता हा पास्ता एक 2 ते 3 मिनटे मी चांगला परतवून घेतला आहे. तर बघू शकता खूप मस्त असा दिसायला लागला आहे. आता ह्याच्यावरती ना झाकण घालून मी एक अर्धा मिनिटभर ह्याला वाफ काढून घेते.
तर मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथं पास्ता करून दाखवला आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. तर इथे बघा पास्ता तयार झाला आहे, दिसायला खूप मस्त टेस्टी आणि एकदम चमचमीत आणि मसालेदार झाला आहे. तर या पद्धतीने पास्ता नसेल कधी साध्या सोप्या पद्धतीने केला तर एकदा नक्की करून बघा. मुलांना सुट्टी आहे तर त्यांना वेगळं काहीतरी खायचं असतं किंवा मग अगदी झटपट बनेल असा हा पास्ता. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा मला ही रेसिपी कशी झाली. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ थोडा जरी बघितला तरी सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद.